सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाळुंगे गणातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले आहे. या पार्श्वभूमीवर अश्विनी सोमनाथ तरस आणि जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार गणेश बोत्रे यांच्या समर्थनार्थ महिलांची प्रचंड लाट उसळली आहे. वासुली गावातील खेळ हा पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अश्विनीताई पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणांनी सर्व परिसर दणाणला होता. हा खेळ पैठणीच्या कार्यक्रमात वासुली गावातील अर्चना रामदास जांभळे, भाग्यश्री लक्ष्मण जांभळे, प्रतीक्षा विकास जांभळे, ऐश्वर्या सुमित भोरे, अश्विनी विशाल भोरे, सुरेखा नवनाथ पाचपुते, दर्शना ऋषिकेश पाचपुते, कोमल अजित पाचपुते, प्रियंका प्रभाकर कावरे, वैशाली सागर पाचपुते या महिला विजेत्या झाल्या आहेत. गणेश बोत्रे आणि अश्विनी तरस यांनी गेल्या काही वर्षात महिलांच्या सक्षमीकरणासाठी बचत गट चळवळ बळकट करण्यासाठी तसेच सामाजिक बांधिलकी जपत विविध विकास कामांसाठी केलेले प्रयत्न नागरिकांच्या लक्षात राहिले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या, तर स्वावलंबी उपक्रमांना नवसंजीवनी मिळाली आहे. याच कार्याचा परिणाम म्हणून नाणेकरवाडी, महाळुंगे या जिल्हा परिषद गट गणातील हजारो महिला त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. तरुण तरुणींपासून ज्येष्ठ महिलांपर्यंत सर्वांचा सहभाग दिसून येत आहे. अनेक गावांमध्ये महिलांनी स्वखर्चाने प्रचार फलक, बॅनर आणि जनसंपर्क मोहीम राबवून अश्विनी तरस आणि गणेश बोत्रे यांच्याबद्दलचा विश्वास व्यक्त केला आहे. महाळुंगे गणात निर्माण झालेल्या या महिलांच्या अभूतपूर्व एकतेमुळे राजकीय पटलावर चर्चा रंगली आहे. प्रतिस्पर्ध्यांच्या गोटातही यामुळे घबराट उडाल्याचे पाहायला मिळत आहे. नागरिकांमध्ये महाळुंगे गणाची ताकद म्हणजे महिलांचा विश्वास आणि तो विश्वास अश्विनी तरस यांच्या बाजूने एकवटला आहे, अशी चर्चा सर्वत्र आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.